सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशातील घटनांचा निषेध करण्यासाठी परभणी शहरात विराट मोर्चा काढण्यात आला असून बांगलादेशमधील हिंदू बांधवांना संरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. परभणी शहरातील शनिवार बाजार परिसरामधून निघालेल्या या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने हिंदू महिला आणि पुरुष यांचा समावेश होता. शहरातील प्रमुख रस्त्यावरून शांततेमध्ये हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नेण्यात आला. यावेळी बांगलादेशमधील अल्पसंख्याक असलेल्या हिंदू बांधवांचं संरक्षण करावं, त्यांचा जीव आणि मालमत्तेचे रक्षण करावे अशी मागणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
समाज ने एकता से यही एक सरकार से आशा रखी है, हिंदुओं पे होने वाले अत्याचार बंद हो। बांग्लादेश में जो हो रही संस्कृति विनाश की प्रवृत्ति जल्द से जल्द भारत सरकार बंद कराए। हमारे माननीय नरेंद्र भाई मोदी से वही हम अपेक्षा कर रहे हैं और हिंदू समाज का बच्चा बच्चा वही अपेक्षा चाहता है और हमें विश्वास है कि हमारे प्रधानमंत्री उस विषय पे जल्द से जल्द काम करेंगे और आप मीडिया के माध्यम से हमें हमारी बात वहाँ तक पहुँचे, यही आशा रख रहे हैं। जय हिंद।
आज आम्ही या ठिकाणी एक विशिष्ट जाती वगैरे नाही, सगळा समाज आज हिंदू आहे. ब्राह्मण, कोमटी, मारवाडी हे नंतरच्या जाती असतील, पण सगळ्या हिंदूवर जो अत्याचार होत आहे हा सगळा अत्याचार बंद व्हावा, आमच्या माता भगिनी सुरक्षित राहाव्यात, आमचे मठ मंदिरं सुरक्षित राहावेत, आमचे जे काही धार्मिक स्थळं आहेत ते सुरक्षित राहावेत. याच्याकरता हे केवळ आमच्या महाराष्ट्रातच नाही तर आता आमच्या गावात सुद्धा आम्हाला सुरक्षित हवी आहे. आमच्या गावात सुद्धा असे अत्याचार आमच्या माता भगिनीवर होत आहेत. हे सगळे आमचे अत्याचार बंद होऊन लवकरात लवकर आम्हाला याच्यावर न्याय मिळावा याच्याकरता आम्ही महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार, नरेंद्रजी मोदी साहेब यांना सुद्धा हे निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून दिलेलं आहे. लवकरात लवकर ते दखल घेतील ही आम्हाला आणि आपण सुद्धा हे कार्य करावं ही आपल्या सगळ्यांना आमची विनंती.
परभणीवासियांचे आभारी आहेत की त्यांनी आपला बहुमूल्य वेळ दिलेला आहे. इस्कॉन ही एकदम प्रेमाची संस्था आहे आणि पूर्ण जगभरामध्ये इस्कॉनच्या शाखा आहेत आणि बांगलादेशमध्ये पण इस्कॉनचे भक्त दररोज दैनंदिन साधना, जप तप करून सर्व बांगलादेशवासियांसाठी चांगलं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अशा साधूंचं संरक्षण करणं प्रत्येक सरकारचं कर्तव्य आहे. तर आपल्या सरकारने तत्काळ निर्णय घेऊन तिथल्या प्रत्येक साधूंचं रक्षण करण्यासाठी उपाय
सर्व वारकरी संप्रदायातील सर्व आमची महाराज मंडळी या सर्वांच्या वतीने सांप्रदायिक मंडळींनी बांगलादेशामध्ये होत असणाऱ्या हिंदू, शीख, जैन, बौद्ध आदी धर्मावर होत असलेल्या अत्याचारावर नियंत्रण करावं आणि याकडं याची दक्षता घेऊन याची सुरक्षा व्हावी ही भावना वारकरी संप्रदायाची असल्यामुळे आम्ही सर्वजण एकत्रित येऊन सर्व सांप्रदायिक पंथाच्या सोबत वारकरी पंथसुद्धा सोबत येऊन हे निवेदन सादर करत आहोत. हे आमचं निवेदन तुमच्या मीडियाच्या माध्यमातून श्री या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजीभाई मोदी यांच्यापर्यंत पोहोच व्हावी हा समाचार एवढी आपल्याकडे विनंती. रामकृष्ण हरी.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर खूपच अत्याचार होतात, पण आपण एक हिंदू म्हणून ना सगळ्यांनी सोबत यायला पाहिजे. हे आम्ही आत्ताच आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद परभणीतर्फे आम्ही आत्ता SP ऑफिसला निवेदन दिले कलेक्टरांना. तर आपण सर्व भारतातील हिंदूंनी एक व्हायला पाहिजे. जय श्रीराम.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.